वेस्ट इंडिजला आल्यानंतर दृश्य हे असं असतं, अफलातून समुद्र. ज्या वेळेला ढग असतात त्यावेळेला मजा नसते. आज जरा ऊन आलंय त्यामुळे समुद्राचे रंग दिसायला लागलेले आहेत. आणि इथली Barbados ची रिसॉर्ट्स म्हणजे आ हा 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 हा. त्यामुळे आता कॅमेऱ्याच्या पुढे येऊन तुमच्याशी बोलतो. नमस्कार नमस्कार नमस्कार, मी Sunandan Lele आणि आम्ही कोरल रीफ नावाच्या एका अप्रतिम रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत. देवाची शपथ सांगतो, निलेश मेहता आणि मी आलेलो आहोत. आम्ही चहासुद्धा पिऊत नाही, पिऊ शकत नाही इथे. गोल्फ वगैरे तर लांब राहिलं, कयाकिंग वगैरे तर लांबच राहिलं. फक्त काय आहे, मी दरवेळेला एक म्हणतो, एक तर इथं राहण्या एवढं तुम्ही मस्तपैकी पैसे कमवा किंवा उत्तम मित्र करा जे इथं राहत आहेत. आणि आत्ता एक माझा असा मित्र स्लिप पॉइंटला माझ्या इथं उभा आहे. या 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 या, ओळखता तुम्ही याला?
आता एक खरी गोष्ट सांगू,
हा
त्याचे रूम त्याच्या रूमचं भाडं आणि कोणीतरी देत आहे. <laughs>
काय भोगले, काय मस्त जागा आहे.
आहे, छान आहे, छान आहे.
हा
आणि एक सर्वात चांगली गोष्ट म्हणजे इकडची जी फुलं आहेत सगळी, ती सगळी तुम्हाला पुण्याला, लोणावळ्याला, मुंबईत दिसतील.
हा हा
म्हणजे असं नाही की इथे वेगळी फुलं आहेत सगळी.
हा हा
जास्वंदाची फुलं आहेत इथे, चाफ्याचं झाड आहे इथे, म्हणजे अगदी तसंच वाटतं एकदम सगळं.
हा. नाही, लोणावळ्याला तुझ्या घरात हे सगळं आहे अशा टाईपचं?
कुठलं माझं घर लोणावळ्याचं?
काय काय लपवण्यासारखं काही नाही आहे हल्ली. इन्कम टॅक्समध्ये तुमचं नाव टाकलं की सगळं येतं. कुठं कुठं प्रॉपर्टीज आहेत, किती किती प्रॉपर्टीज आहेत, माझ्या आणि तुझ्या सगळं कळतं. पण जरा तू लेट आलास का असं म्हणजे?
कारण I P L नंतर म्हणजे मी जवळजवळ चव्वेचाळीस पंचेचाळीस मॅचेस केल्या, चव्वेचाळीस I P एलच्या, आणि हो सव्वीस ग्राउंडवर केल्या.
हां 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 चव्वेचाळीस.
मग क्रिकबजमध्ये आल्यावर मग असं वाटतं की घरी कधी राहणार मी.
अरे देवा, भारत दर्शन.
तर मी ओरिजिनली मी न्यूयॉर्कला तीन चार तारखेला येणार होतो, म्हटलं नाही थोडं वेळ घरी राहतो.
हां हां हां.
आता माझं सुनंदन इतकं नाही वय झालं, पण पण असे प्रश्न पण कधी कधी असे प्रश्न येतात खरे की किती किती ट्रॅव्हल करायचं, कुठे कुठे जायचं, तर म्हणून मी नंतर आलो.
काय पण काय यावेळेला भोगले आमच्या बरोबर आले. म्हणजे फ्लोरिडाहून मयामीला गेलो आम्ही आणि मयामीहून आम्ही एकत्र फ्लाय केला अमेरिकन एअरलाईन्सनी. आणि भोगलेंचे पेटारे हो यावेळेला, आम्ही इतकं लाईट सगळं ट्रॅव्हल करतो तो भोगलेंचे नुसते पेटारे, ही कॉफी, ते पोहे, हे उपीट, हे राजमा चावल. यावेळेला काय नाही नाही मला कोण बाबा, कोण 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 कोण
कोणासाठी आणलं होतं सगळं? फ्लो ब्रिज टाऊन एअरपोर्टमधनं बाहेर आलो, बॅग उघडली आणि फक्त प्रेशर कुकर नव्हतं, बाकी सगळं सुनंदन लेलेंना देऊन टाकलं.
पण वेस्ट इंडिजला येणं आवडतं मला तर खूप आवडतं, कारण एक तर निसर्ग इथला वेगळा आहे, समुद्र जो मागचा आहे अफलातून आहे. असे रंग दिसत नाहीत, मालदीवला फक्त दिसतात, बाकी कुठेही असे रंग दिसत नाहीत.
मालदीवला तुमचं घर? अच्छा, ते इन्कम टॅक्समध्ये आलेलं असेल.
हा हा ते ते माझं टाकलं की येईल त्याच्यात.
हा,
<laughs> तर याच्यामध्ये असे रंग समुद्राचे, असं निसर्ग हा जरा मजेदार आहे.
हा रंग इंग्रजीमध्ये शब्द त्याला आहे turquoise, not just blue, turquoise हा रंग इथे आहे.
Yes,
आणि जेव्हा आपण चालतो इथे माती पण ना अशी अशी पावडरी जरा सारखी अशी असते माती.
हा हा पांढरी शुभ्र.
हो, इथे आल्यावर एकच वाटतं लहानपणी, आणि तुम्ही जर अजून त्या वयाचे असलात, स्विमिंग शिका, कारण इथलं पाणी इतकं जेंटल आहे की म्हणजे असं वाटतं हां जाता येईल पाण्यात आपल्या.
हा हा हा
तर आम्ही कसं नुसते डुबुक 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 करतो, पण पोहता आलं तर प्लीज पोहता.
अगदी अगदी. आणि इथला समुद्र खूप शांत आहे, कारण तीच तर निसर्गाची कमाल आहे. याच्या वरचा जो समुद्र आहे तिथे अशा दहा दहा वीस वीस फुटी लाटा उसळतात, बर्मुडा ट्रँगल वगैरे. इथला म्हणजे अक्षरशः स्विमिंग पूल म्हणल्यासारखा समुद्र असतो, स्वच्छ पाणी आणि एकदम शांत समुद्र. पण माणसंही गोड आहेत इथली.
यू एसमध्ये आणि इथे आल्यावर मला सर्वात फरक हा जाणवला.
हम्म
यू एसमध्ये लहानशी गोष्ट सांगतो, माझी लॉन्ड्री अर्धवटच आली परत आणि म्हणाले too bad it's Sunday, too bad.
हम्म हा हा
I am checking out tomorrow ना, it's Sunday. इथे माझ्याकडे एक ते राजमा चावलचं पॅकेट होतं, ते त्यांनी माझ्याकडनं एक पॅकेट नेलं, गरम केलं, परत रूमला आणून दिलं, दुसरं पॅकेट नेलं, गरम केलं, आणून दिलं.
हा
हसत हसत सगळं हसत हसत. आज एक वॉफल खाल्लं मी, वॉफल, त्याच्यावर ब्लूबेरी आणि स्ट्रॉबेरी घालून ती बाई इतक्या प्रेमाने करत होती.
हा हा
मधून मधून क्रिकेटच्या पण थोड्या गप्पा, पण इथे म्हणजे नाही म्हणत नाही तिथे, जरा आपल्यासारखं वाटतं, आपल्या हॉटेलसारखं वाटतं, इथे नाही म्हणत नाहीत.
हा हा काय काय गंमत आहे. इथे टॅक्सीमधनं जर का फिरलं तर टॅक्सीला मीटर नसतो. क्रिकेटच्या गप्पा रंगल्या तर वाटेत टॅक्सी थांबवून बिअर पाजून तुम्हाला इच्छित स्थळी सोडतील, पैसे घेणार नाहीत. नाहीतर छोट्या राईडला सुद्धा तीस चाळीस पन्नास यू एस डॉलर बिनधास्त मागतात. त्यामुळे इथली जरा गोष्ट वातावरणात क्रिकेट जाणवतं पण.
हो, महाग आहे पण आहे पण हे अत्यंत महाग जागा आहे.
हम्म.
मी सहज आलो इथे पहिल्या दिवशी डिनर काय आहे बघायला.
हा?
You vegetarian? म्हणजे व्हेजिटेरियन असेल तर आधी सांगायला लागतं, मग ते थोडंफार तुम्हाला व्हेजिटेरियन करून देणार.
हा हा
बुफे होता एकशे दोन यू एस डॉलर.
बाप रे, तू काय खाणार? <laughs>
गवत.
पण हर्षा, Barbados ला जेव्हा आपण येतो तेव्हा एक लिगसी डोळ्यासमोर येते की म्हणजे इतका छोटा हा परिसर आहे, पन्नास बाय साठ किलोमीटरचा परिसर आहे कदाचित, हा अप्रॉक्सिमेट तेवढा.
तेवढं पण नसावं माझ्या, हां अप्रॉक्सिमेट तेवढं.
पण जर का हे all time eleven all time eleven म्हणतात, खरी ऑल टाइम इलेव्हन यांची काढली तर वेळ लागेल रे, कोण हरवणार त्यांना?
मी का मी काढली आणि आणि दहा प्लेअर झाले माझे, अकरावा जो हवा तो घाला, कारण टीम कंप्लीट झाली होती दहा बरोबर.
काय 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 काढली गरज नाहीये. सांग कोण कोण.
गॉर्डन ग्रीनिज, डेस्मंड हेन्स किंवा कॉनरड हंट, दोन्हीपैकी एक.
हा ओय हा
Everton Weekes, Frank Worrell, Clive Clyde Walcott, Sir Garfield Sobers, Malcolm Marshall, Wesley Hall, Joel Garner.
हा दहा तुम्हाला पाहिजे तर हा
दहा झाले तुमचे. नाही, चार विकेट किपर पण झाला क्लाइड वॉलकॉट, सहा झाले.
हो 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 हो
हे चौथा एक फास्ट बॉलर होता. मी कोण कोण म्हणालो? Malcolm Marshall, Wesley Hall, Joel Garner. अरे आणखी एक मोठा फास्ट बॉलर आहे ना Barbados चा, चार्ली.
चार्ली ग्रिफिथ, चार्ली ग्रिफिथ.
आणखी खूप आहेत, फ्रँकलिन स्टीफन्सन वगैरे खूप आहेत, पण हे झाले दहाच.
खूप खूप आहेत, गरज नाही अकराव्याची.
मग आणखी एक बॅट्समॅन घालून टाका, कारण तीन चार फास्ट बॉलर आणि सो सोबर स्पिनर झालाच की.
हा काय एक एक नाव आहेत, काय एक एक नाव आहेत, म्हणजे बघितलं तरी अक्षरशः वेड लागतं. त्यांची महानता ही तिथं गेल्यानंतर म्हणजे एक एक गोष्टी त्यांच्या ऐकल्या. पण फ्रँक वॉरेल साहेबांचा इथं असलेला दरारा अजूनही आणि आदर. पण या बेटावरती एक ते वाईट वाटतं की फ्रँक वॉरेल आणि माल्कम मार्शल क्रिकेट देवानी फार लवकर नेले त्यांच्याकडे.
खूप लवकर नाही, खूप लवकर नाही.
हां, वाईट वाटतं त्याचं.
हो, खूप वाईट वाटतं, कारण माल्कम मार्शलच्या गोष्टी मी खूप कोणाकडनं ऐकलं तर साऊथ आफ्रिकन लोकांकडनं. एक काळ होता जेव्हा वेस्ट इंडिज म्हणजे ब्लॅक लोक साऊथ आफ्रिकेला जा कधी जायचेच नाहीत, कारण तिकडे गेल्यावर त्यांचा अप अपमान व्हायचा.
हम्म हम्म हां,
पण जेव्हा सगळं ओपन झालं, मी पहिल्यांदा एक्क्याण्णव साली गेलो होतो साऊथ आफ्रिकेला, त्याच्यानंतर जेव्हा मॅल्कम मार्शल गेला तिथे, त्यांनी नटालच्या एक अशा यंग बॉलर्स डर्बनचे त्यांना खूप इन्फ्लुअन्स केलं आणि त्यापैकी एक होता शॉन पॉलक.
ओ क्या बात है,
शॉन पॉलकशी जेव्हा बोलता तुम्ही मार्शलबद्दल, तो वेगळ्या टोनमध्ये बोलतो.
हा क्या बात.
तर हे एक असतं क्रिकेटमध्ये आपल्या जगात,
आपण हे ज्या दिवशी रेकॉर्ड करतोय त्याच्या दुसऱ्या दिवशी सुपर एट भारताची मॅच होतीये. सेटअप बरोबर वाटतोय तुला? एकंदर टोन छान झालेला आहे, आता बरोबर सुपर एटला मजा येणार आहे.
यायलाच पाहिजे.
हो
पण मला प्रिलिम स्टेज पण खूप आवडलं, कारण अरे आत्ता आपण I P एलमधनं आलो.
हां
I P एलमध्ये एक मॅच होती ज्याच्यात एका टीमनी दोनशे सत्याऐंशी रन केले आणि दुसऱ्या टीमनी दोनशे बासष्ट.
केले.
त्याच्या थोडंच आधी मी एका मॅचला होतो हैदराबादला, जिथे सनरायझर्सनी दोनशे सत्याहत्तर केले. हाफ वे पॉईंटला वाटलं हरणार आहेत ते मॅच म्हणून.
हो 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 हो
ते पण क्रिकेट होतं, चांगली विकेट होती.
हम्म.
मग इथे आल्यावर जेव्हा शंभर एकशे दहाच्या मॅचेस होतात, आपण का म्हणतो विकेट खराब आहे म्हणून?
बरोबर.
कारण वेगळं चॅलेंज आहे. इथे मला ना आवडलं का सांगू, आम्ही जेव्हा शाळेत वगैरे खेळायचो ना, तेव्हा आपले दहा बारा रन झाले तर आपल्याला खूप मोठा स्कोअर वाटायचा.
हम्म हम्म
इथे परत आले तेच दहा बारा रन महत्त्वाचे वाटायला लागले परत, खूप परत तसे वाटायला लागले.
खूप मोठ्या, खूप मोठ्या,
मला आवडलं, मला एक शंभर एकशे दहाच्या मॅचेस पण आवडल्या, कारण किती टेन्स मॅचेस झाल्या पहा ना. इंडिया पाकिस्तानची झाली, साऊथ आफ्रिका नेपाळची झाली, किती मॅचेस किती क्लोज झाल्या.
क्लोज एकदम. हो हो नाही, आणि त्याचा परिणाम असा आला, बॅट्समनला परत आपल्या तंत्राविषयी विचार करायला लागला, रन्स हर्षा म्हणतो तसं महत्त्व कळलं. आणि दुसरं, ज्यांचं खूप मोठं नाव नव्हतं त्या संघांना काहीतरी फाईट करायची संधी निर्माण झाली आणि त्याचा परिणाम आपल्याला सुपर एटच्या लाईनअपमध्ये दिसतोय.
दिसतोय. अरे सर्वात मजा आली असती, नेपाळला दोन बॉलमध्ये दोन रन करायचे होते, ते जर मॅच जिंकले असते नेपाळ, आणि जस्ट लिस्ट नेपाळमध्ये जे क्रिकेटला फॉलोईंग आहे, म्हणजे वेड्यासारखे यू एसमध्ये हाऊसफुल होत होते स्टेडियम्स, नेपाळची लोकं येऊन बघत होती.
अरे बाप रे,
नेपाळमध्ये एन्थुझियाझमची काही कमी नाही. यू एस ए लक्षात ठेवा, यू एस एची टीम चांगली होणार आहे ह्याच्या पुढे, कारण लोक इंडियामध्ये, पाकिस्तानमध्ये, वेस्ट इंडिजमध्ये बघतील की अरे इथे येऊन खेळणं चांगलं आहे, मेजर लीग क्रिकेट डेव्हलप होतं इथे, इथे पण आपल्याला इकडनं खेळता येईल जर आपल्याला चार पाच वर्ष जे काही त्यांचे रेसिडेन्सी रिक्वायरमेंट्स असतात. मला एकच वाटलं, कोरी अँडरसनसारखा वेल नोन इंटरनॅशनल प्लेअर एक फ्रिंज प्लेअर आहे ह्याच्यामध्ये, साऊथ आफ्रिकन टीममध्ये.
हो हो बसत नाहीये, ऑलमोस्ट ऑलमोस्ट बसत नाहीये.
करेक्ट.
आणि इतकी मत हा
पण एक आहे, तुम्हाला जर यू एस एसाठी खेळायचं असेल तर तुम्हाला बरोबर कोड, सॉफ्टवेअर आणि ॲप्स ते सगळी ती भाषा यायलाच पाहिजे.
सौरभ नेत्रावळकरने आता क्लासेस चालू करायचं ठरवलंय की एकीकडे सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं, दुसरीकडे क्रिकेट खेळायचं, हे दोन्ही जमवायचं कसं?
बरोबर आहे. अरे पण तू बघ, सौरभ नेत्रावळकरची स्टोरी सगळ्या मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन घराची गोष्ट आहे की क्रिकेट खेळ खेळायचं असेल तर पण इंजि इंजिनिअरिंग केलंच पाहिजे, त्याच्यानंतर एम एस केलंच पाहिजे.
आ हा हा पण अभ्यास कर, हा इंजिनिअरिंग केलं. मला एक हैदराबादची मला हैदराबादची एक फॅमिली माहिती आहे, त्यांच्या मुलाच्या बाबतीत एक्झॅक्टली अरे असं झालं होतं, मुलगा इंजिनियर झाला होता.
हां हां अरे हो, सांगतो ना, कीर्तने की नाही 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 डॉक्टर झाला, कीर्तने फॅमिली होती ती, तो ऑलमोस्ट रणजी ट्रॉफीपर्यंत खेळला. कीर्तने फॅमिली किंवा एक खेळला ना पार सातवळेकर, तो हैदराबादसाठी खेळला, डेंटिस्ट झाला त्याच्यानंतर.
हा
तर असं असतं.
आणि एक एक भोगले म्हणूनही एक फॅमिली होती, त्यांचाही मुलगा जरा आपण शिकला जरा तो मुलगा.
पण तो जास्त खेळला नाही, शिकला पण जास्त खेळला नाही त्याच्या पुढे.
पण ह्या गोष्टी हा काय काय धमाल धमाल.
पण जेवढा खेळला खूप मजा आली, जेवढा खेळला तेवढं.
त्यामुळे आता या टप्प्यावरती आम्ही या अनऑफिशियल नेहमीप्रमाणे काही न ठरवता गप्पा मारलेल्या आहेत. अप्रतिम वातावरण आहे, समुद्र उत्तम आहे आणि मागचं जे काही दृश्य आहे ते अक्षरशः डोळ्यात मनात साठवण्याची गोष्ट आहे.
तर आपण असं का नाही करत, तू सांगतोयस पुन्हा पुन्हा की मागचं दृश्य किती छान आहे, मग आपण हां मग आपण उगीच वाटेत का आहोत?
आता दाखवूया, चला नाही चला चला आपण हे रिसॉर्ट आणि ते दृश्य दाखवत दाखवत या क्लिपची सांगता करूया. आता तुम्हाला खरी मजा दाखवतो. समुद्राचा रंग अजून कसा सुंदर झालाय बघा तुम्ही फक्त, कारण ऊन आलेलं आहे आणि त्याच्याबरोबर आता जी ग्रीनरी हर्षा बोललेला आहे त्या ग्रीनरीबद्दलही आपण बोलत जाऊया. हर्षा, काय रंग आहेत पण, म्हणजे पानांचे रंग, याचे रंग.
पण मी जे म्हणालो ना, पण फुलं पहा सगळी, ही जी लाल फुलं आहेत पहा इथे, ही तुम्हाला सगळीकडे दिसतात, आपल्याकडे आहेत ही लाल फुलं.
हो हा येस,
हां, आणि थोडं पिवळी आहेत, हे जास्वंदाचं.
मला समोरची पिवळी सुद्धा मजेदार वाटतंय.
पण हे बघ इथे जरा बघ,
हो हो, चाफा चाफा आहे.
चाफा, सगळं सग म्हणजे असं घरी आल्यासारखं वाटतं.
हम्म?
फक्त माझा फेवरेट जो,
जास्वंदीचं वेगवेगळे प्रकार आहेत पण इथे.
हो माझा फेवरेट, आपण थोडे जर पुढे गेलो तर माझा फेवरेट रंग तो पहा, काय मस्त रंग आहे पहा.
हो हो, हा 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 वेगळाच आहे ह्या खालचा पिवळा.
आणि आता थोडं मागे ये, हां, किंवा इथे ये माझ्याबरोबर. ते झाडाला काय लागलंय सगळ्या, पपई.
आई शपथ, सगळ्या बघा पपया लागल्यात.
आणि आणि पीस टू कॅमेरा करतो तुझ्यासाठी.
हा,
गोव्याचे जर तुम्ही असलात तर गोव्याचं एक खास म्हणजे निरफणस. मी इथे उतरता क्षणी पहिलं झाड मला दिसलं निरफणसाचं. लोक, मी घरी सांगितलं, लोक हसून हसून पडले, तिथे जाऊन निरफणस शोधतो हा म्हणून.
क्या बात आहे, क्या बात. हा रंग पण तू म्हणतोयस.
हो,
हा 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 हा. पुढं जाऊयात आपण.
एक पीच रंग, हे बघ जास्वंदाचा आहे पण पीच रंग आहे तो समोर.
हो. हा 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 हा. पानांचे रंग बघा नुसतं.
हे पहा इथे ना, हा रंग पहा, हा पीच आहे.
हो हो हो, वेगळाच आहे.
हे किती अनंतासारखं झाड आहे हे. हे पहा, हे अनंतासारखं नाही वाटत झाड.
वा, आहे आहे बरोबर. त्याचं फूल मागं दाखवतोय मी. वा वा वा. आणि हे लाल आपलं गणपती बाप्पांना आवडणारं. हा हा.
पण ह्या सगळ्यातनं ना सुनंदन, मी एक गोष्ट शिकलोय.
हम्म.
तुझं यूट्यूब चॅनल का छान चाललंय आणि माझं का नाही छान चाललंय, कारण तुला सवय आहे पटकन असं कॅमेरा काढून शूट करायची.
का रे बाबा असं का? नाही, हे सगळं शेअर करण्याचीच मजा आहे.
आता हा, आता बघ, फक्त केअरफुल करणं, आपण पूल जवळ येतोय.
नाही नाही, त्यांचं आपण शूटिंग नाही करायचं. कोणी नसलं तर फक्त पूल दाखवूया. हां, असा निळा शार छान पूल आहे. आणि हे बघा. हा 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 हा.
आणखी दोन मिनिटं असले तर एक झा एक दाखवतो तुला. हा, हे बघ, इकडे ये, इकडे हे बघ, इथे खूप आहेत.
I beautiful
मुंबईमध्ये आमच्या बिल्डिंगमध्ये
ब्युटिफुल.
घरी आल्यासारखं वाटतं.
त्यामुळे ज्या लोकांना असं वाटतं की भोगल्यांना फक्त क्रिकेट आवडतं, फुलं खूप आवडतात.
नाही, फुलं खूप आवडतात, पानं खूप आवडतात. आणि हे जी बिल्डिंग दिसते आता समोर, हे मला वाटतं कधी कधी ते मारिओ मिरांडाचे कार्टून होते ना, इलस्ट्रेशन, त्याच्यातनं आल्यासारखं.
हां हां हां. किती सुंदर, किती सुंदर.
हा, गो अहेड.
हा परिसर जेवढा ग्रीन आहे, हिरवागार आहे, तेवढंच तो पाना फुलांच्या रंगांनी सुद्धा अगदी बहरलेला आहे. त्यामुळेच तर मजा येते इथे. आणि भोगलेंचं राहण्याचं जे ठिकाण आहे त्याचा खरा आस्वाद हा अशी फुलं दाखवत आम्ही घेतलेला आहे. हे बघा.
फक्त खेळाचा घड नाही आहे ह्याला.
हां, आता आपल्याला रिसेप्शन कुठं आहे फक्त ते कळत नाही.
आपण पुढे आलो फार.
हो, चला चला.
<laughs> तिकडे डावीकडे जायचंय आपल्याला. ही पण पहा ना, सगळीकडे ही पांढरी पांढरी फुलं असतात. म्हणजे गरीब फुलं येत राहतात, काही वास बीस नाही एवढा.
नाही नाही, हो हो, ही देवाला व्हायची, देवाला व्हायची फुलं आहेत,
हां, वास वगैरे नाही एवढा, पण आपले गुणी आहेत.
तरी पण आहेत, सुंदर आहेत.
आत्ता आणि एक पाहतो, सगळ्या एक एक जे खोल्यांचे नंबर नाही आहेत, सगळ्यांना फुलांची नावं आहेत.
हां. हो हो हो
हे एक कोकोनट आहे, हे कॅसिया आहे, माझं बिचारं गरीब क्रोटन आहे, हे क्रोटन दिसतंय माझं क्रोटन.
हो हो मजा आली मित्रा. जेवढ्या क्रिकेटच्या गप्पा मारायला मजा आली तेवढंच तुझं निसर्ग प्रेम, फुलांचं प्रेम बघून आनंद झाला.
मला खूप प्रेम आहे. मला असं नुसतं झाडांमध्ये सोडलं तर माझे दोन तीन दिवस आरामात निघतील, नुसती नवीन नवीन पानं बघायला, नवीन फुलं बघायला.
म्हणून
आणि तुम्ही जर, I hope त्यांनी रेकॉर्ड केलं नाही, पण मी ते काबुलीवालाचं गाणं का म्हणत होतो, उद्या इंडिया आणि अफगाणिस्तान कॉमन लिंक आहे काबुलीवाला.
हा क्या बात है, क्या बात है. चल मित्रा, भेटूया. Bye bye.